नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हिंगाची फोडणी करत आहे मी आणि लगेचच मग जिरे, राई, कढीपत्ता आणि हिरवी मिरची हे सुद्धा तेलामध्ये घालत आहे फोडणीसाठी. आणि आता आपल्याला कुठल्याही प्रकारची भाजी बनवायची नाही आहे. भाजीशिवाय आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाण्यासाठी काहीतरी बनवतोय. छान लागतं, मस्त लागतं. मलासुद्धा माहिती नव्हतं की अरे हे एवढं छान लागू शकतं, पण आपल्याकडे आता भाजी नाही आहे तर आपण असं मस्त बनवू शकतो. तर आता आपण काय करूया, थोडीशी अर्धा चमचा हळद घालूया, कारण आपण इकडे मिरची वापरलेली आहे तर लाल तिखट घालायची अजिबात गरज नाही आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, कांदा घालायचा आहे. तुम्ही एक कांदा मोठा घातला ना तरी चालेल, काही हरकत नाही. कांदा मस्त आपल्याला परतून घ्यायचा आहे. लगेचच आपल्याला याच्यामध्ये टमाटर घालायचं आहे. तर मी एक मोठा टमाटर कापून घेतलेला आहे, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे आणि जी फोडणी केलेली आहे त्या फोडणीमध्ये मी कांदा टमाटर घातलेला आहे. छानसं मऊ होईपर्यंत आता आपल्याला परतायचं आहे. इकडे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि माझ्याकडे ना अचानकच भाजी फ्रीजमध्ये बघितली तर भाजीच नव्हती, भाजी संपली होती. आणि मला प्रश्न पडला की आता मला करू काय, म्हणजे चपात्या बनवल्या पण जेवणाबरोबर भाजीच नाही आहे आणि आमटीबरोबर तर कोण खाणार नाही. तर आता मी काय केले, कांदा टमाटर मऊ झाल्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला आहे. आणि मला अगदीच प्रश्न पडला म्हणून मग मी ही रेसिपी करण्याचं ठरवलं. आणि बघा, कांदा टमाटर आणि शेंगदाण्याचा कूट हे छानसं आता आपलं काय झालेलं आहे, परतून घेतलेलं आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता मी काय केलेलं आहे, हे खाली म्हणजे गॅस बंद करून मी ओठ्यावरती कढई घेतलेली आहे आणि अगदी थंड झालेले आहे. हे सगळं साहित्य जे आहे ते थंड झालेलं आहे. आणि याच्यामध्ये मी एक वाटीभर काय केलं, दही घातलेलं आहे. दही तुम्ही फेटून घातलं तरी चालेल, नाही फेटलं आणि असं जर हलवलं तरी चालेल. तर बघा, दही गॅसवरती गरम जेव्हा असतं तेव्हा दही घालायचं नसतं. खाली उतरून थंड झाल्यानंतर मी दही घातलेलं आहे. आणि हे जे आहे ही चटणी एक प्रकारची चटणी झालेली आहे. तर ही आपण चपातीबरोबर अप्रतिम लागते. तुम्ही नक्की मी सांगते म्हणून बनवून पहा. भाजी नसेल तर हा ऑप्शन खरंच खूप चांगला आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी खूप मस्त आणि खूप टेस्टी आहे. नक्की बनवा आणि आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. चला तर मग काळजी घ्या आणि तुमची ही रेसिपी झाल्यानंतर कशी झाली नक्की मला कमेंट करून सांगा.
अशा पद्धतीने भाजी मस्त झालेली आहे आणि मी प्लेटमध्ये आता काढत आहे. तर बघा भाजीचा कलर अतिशय सुंदर दिसतो. तुम्ही नक्की बनवून पहा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. बाय बाय, काळजी घ्या.